भूमिका घेऊन त्या ठिकाणी कुठेतरी समन्वय करायला लागेल, कारण की आपली निवडणूक होऊन जाईल आणि त्याच्यानंतर पण आम्ही आपल्याच मुलांसारखे आम्हाला त्या ठिकाणी आमची बाजू मांडाल आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी न्याय मिळवून द्याल. ज्या पद्धतीने आपण मागच्या काळात आम्हाला निधी दिला, पुढच्या काळात सुद्धा आमचे सगळे उमेदवार त्या ठिकाणी ताकदीचे आहेत.
आणि म्हणून आशिष, निश्चितपणे एक चांगल्या विचारातून ही महायुतीचं आपली जी जडणघडण झालेली आहे, आपल्या मनातल्या शंका कधीच काही ठेवण्याची गरज नाही. नगरपालिका सुद्धा आपण एक दिलानेच लढू, त्याच्यामध्ये मतभेद काय नसतात, कारण मी कधी हस्तक्षेपच करत नसतो. तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे, नगरपालिकेमध्ये मी कधीही त्या बाबतीमध्ये हस्तक्षेप करत नसतो. तुम्ही सगळ्यांनी ठरवा, आमच्याकडे यादी द्या, आम्ही त्याच्यावर शिक्का मारू आणि त्याच्यामध्ये निश्चितपणे चांगल्या विचारातून आपण एकत्रितपणे काम करू. तुमच्या मनातल्या शंका माझ्याकडे पण आता यादी दिलेली आहे आशिषनी, कधी काही असतील तर त्या टायमाला हक्काने तुम्ही सांगू शकता. कुठलाही दुजाभाव निवडणुकीमध्ये नाही आणि नंतर सुद्धा नाही. आपण त्याच विचारातून काम करूया की आपल्याला केवळ एक दिवसाचं काम करायचं नाही, 20 तारखेचं काम करायचं नाही, तर भविष्यात सुद्धा राष्ट्रवादी ही आपल्या युतीच्या महायुतीच्या माध्यमातून भविष्यात कायम आपल्या बरोबर राहील, हा विश्वास खऱ्या अर्थाने तुम्ही सगळ्यांनी दिला पाहिजे, तरच या शहराचा कायापालट होऊ शकेल.
आणि नगरपालिकेच्या बाबतीत आशिषजींनी जी भूमिका मांडली, आमदार साहेब त्याच्यावर भूमिका मांडून गेले. आमदार साहेबांच्या भूमिकेला मी तथास्तु म्हणतो. विकासाचा उद्दिष्ट मनामध्ये ठेवून आपण पुढे जात असताना सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याची भूमिका ही मोदीजींची असते. हमारा जो गठबंधन है वो निरमा पाउडर जैसा नहीं है कि पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो. हमारा गठबंधन जो है LIC जैसा है, जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी. आपल्या समोरच्या उमेदवाराची उमेदवारी जेव्हा जाहीर झाली होती तेव्हा त्यांनी असं टीव्हीच्या समोर चॅनलला बाईट दिली की माझी उमेदवारी जाहीर झाली म्हणून महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या पायाखालची वाळू सरकू शकते का? वाळू माझ्या पायाखालची सांगा, सरकू शकते का? मी त्या पत्रकाराने मला प्रश्न विचारला, त्याला उत्तर असं दिलं की माझ्या पायाखालची वाळू सरकण्याचा प्रश्नच नाही. 200 पेक्षा कमी उपस्थिती महाआघाडीच्या मेळाव्याला होती. महाआघाडीचा मेळावा हा राष्ट्रवादीचा मेळावा, इकडे बसायला जागा नाही, बाहेर उभं राहायला जागा नाही, एवढे फक्त राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आले. तर आपण महायुतीचा मेळावा घेतला तर मला तुम्ही सांगा काय होईल?
हे कार्यकर्त्यांचा महायुतीच्या माध्यमातून महापूर येईल. मुरबाड विधानसभेमध्ये आपण सगळ्यांनी एकत्र येऊन जोमाने जर काम केलं तर आपल्याला 2 लाखापेक्षा जास्त मतं मिळतीलच, पण आपल्या विरोधकांना 30,000पेक्षा जास्त मतं मिळू शकत नाही. अशा प्रकारची परिस्थिती ह्या विधानसभेत आहे. तर ही निवडणूक जी आहे ही देशासाठी लढली जाणारी निवडणूक आहे.
अद्यापपर्यंत आपण आपला भारत या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर.